नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पूरग्रस्त मासलीपाडा नागरिकांची शासनाकडे तातडीची मदतीची मागणी. पूरानंतर वर्ष उलटले तरीही मदत नाही, मासलीपाडा ग्रामस्थांची नाराजी. नुकसानाचे पंचनामे पूर्ण, पण मदत अद्याप नाही, मासलीपाडा नागरिकांचे तहसीलदारांना निवेदन. मौजे मासलीपाडा येथील नागरिकांनी गेल्या वर्षी आलेल्या पूर आपत्तीमुळे तातडीची मदत मिळावी अशी मागणी तहसीलदार नवापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. विसरवाडी परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे स्थानिक तलाव फुटला आणि त्यातून मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण झाली. या भीषण पुरामुळे अनेकांच्या घराचे छत कोसळले, भिंती पडल्या, तर घरातील जीवनावश्यक वस्तू, धान्य, कपडे, पशुधन, शेतीसाठी आवश्यक साधनसामग्री यांचे मोठे नुकसान झाले. काही घरांमध्ये तर पाण्यामुळे सर्व काही वाहून गेले. नागरिकांना दिवसेंदिवस हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. पुरानंतर प्रशासनाकडून पंचनामे करून झालेले नुकसान नोंदविण्यात आले. तसेच सर्व आवश्यक कागदपत्रे, अहवाल आणि माहिती तहसील कार्यालयात सादर करण्यात आली. मात्र एक वर्ष उलटून गेल्यानंतरही शासनाकडून कोणतीही आर्थिक मदत किंवा पुनर्वसन सहाय्य मिळाले नाही, अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली. निवेदनात म्हटलंय की पूरस्थितीतील नुकसानग्रस्त कुटुंबांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची असून त्यांनी उधार घेऊन पुन्हा संसार उभा केलाय, तरी शासनाने तात्काळ मदत देऊन दिलासा द्यावा अशी विनंती करण्यात आली. या निवेदनावर नुकसानग्रस्त नागरिकांच्या अंगठा किंवा स्वाक्षऱ्या असून त्यामध्ये अनिता विनायक गावित, अनिता धीरसिंग गावित, रंजिता किसन गावित, वसुबाई जयवंत गावित, रमीला वंत्या गावित, निर्मला सुनील गावित, प्रमिला बाबू गावित, यमुना बकाराम गावित, विनायक मनसा गावित, धीरसिंग गोरजी गावित, किसन जयवंत गावित, बाबू सोबजी गावित, सुनील सोबजी गावित आणि बकाराम जत्र्या गावित यांचा समावेश आहे. नागरिकांनी शासनाकडून तातडीने मदत मिळावी, नुकसानग्रस्त कुटुंबाचे पुनर्वसन व्हावे आणि भविष्यात अशा आपत्तीच्या वेळी योग्य प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
संघाच्या वतीने माननीय तहसील तहसीलदार साहेबांना आम्ही दिलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये पूर परिस्थितीमुळे या लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झाले, यादीमध्ये नाव आहे, पैसे मंजूर आहे. आतापर्यंत ह्या लोकांना पैसे भेटलेले नाही. ह्याच्या बाबतीत आम्ही निवेदन दिलेले आहे, तरी लवकरात लवकर शासनाने ह्या लोकांचे पैसे त्यांच्या खात्यात मदत म्हणून जमा करावी ही विनंती.